स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग मध्ये अभिनेत्री जुई गडकरी सायलीच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. सध्या मालिकेत गणेशोत्सव विशेष भाग सुरू असून सायलीने स्वतःच्या हाताने आपल्या लाडक्या बाप्पासाठी मोदक तयार केले आहेत. ठरलं तर मग या मालिकेच्या सेटवर एका सीनसाठी जुईने प्रत्यक्षात स्वतःच्या हाताने मोदक तयार केले. त्याचा एक खास व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केलाय. तर पाहूया त्या व्हिडिओची एक छोटीशी झलक. सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करत जुईने लिहिलंय की कधी कधी सेटवर मला प्रत्यक्षात कुकिंग सीनसाठी जेवण बनवावं लागतं आणि आज मला मोदक बनवण्याची संधी मिळाली आणि ही संधी कोणाला नाही आवडणार. तर जुईची ही मोदक बनवण्याची कला तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.